लाडक्या बहिणीचे औक्षण, भावाचे अश्रू अनावर. 20 वर्षांपासून रक्षाबंधनाचे ऋणानुबंध घट्ट. परिवार आणि लाडक्या बहिणीपासून लांब असलेल्या रुग्णांना सलग 21व्या वर्षीही आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीने रक्षाबंधनाचे ऋणानुबंध जोपासले. रक्षाबंधनानिमित्त बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना बहिणींनी औक्षण ओवाळताना लाडक्या भावांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. आरोग्यामुळे परिवारापासून लांब राहावे लागते, त्यामुळे रक्ताचे नाते असलेल्या बहिणींनीही पाठ फिरवली. अशा परिस्थितीत आझाद हिंद महिला संघटनेच्या लाडक्या बहिणींनी केलेलं औक्षण आणि रक्षाबंधन लाडक्या भावांना भावूक करून गेले. रक्षाबंधन कार्यक्रमातून सामाजिक एकात्मतेचं दर्शनही घडलं. रुग्ण मुस्लिम बांधवांनीही स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेत रक्षाबंधन केले. आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना रक्षाबंधनाचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी 150 लाडक्या रुग्ण भावांना पेढे भरवीत औक्षण ओवाळत रक्षाबंधन केले. यामध्ये आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकारी सौ सुरेखाताई निकाळजे, कुमारी पूनम गायकवाड, सौ आशाताई गायकवाड, प्रमिलाताई सुशीर, जिजाबाई इंगडे, पंचफुला गवई, शाहीर सिंधुताई आहेर, अलकाताई खांडवे, सुनीताताई जाधव, कासाबाई काळवागे, मीराबाई ठाकरे आदींनी सहभाग घेतला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक भागवत भुसारे, आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, अस्लम शहा, रविकांत भोंडे, विशाल बोराडे, शेख अफसर, संजय एंडोले, तर जिल्हा सामान्य रुग्णालयाचे परिचारक R Nandurekar, T Gaikwad, M Nagwe, SS Khurde यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
रक्षाबंधनाच्या दिवशी आझाद हिंद महिला संघटना गेल्या 20 वर्षापासून रक्षाबंधनचा कार्यक्रम राबवत असतात आणि यावर्षीसुद्धा आम्ही सरकारी दवाखाना सामान्य रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि सर्व आमच्या भावांना, लाडक्या भावांना आम्ही राख्या बांधल्या. तर त्या राख्या बांधताना त्यांना एवढं म्हणजे रडायला आलं त्या भावांना की आमच्या बहिणी इथपर्यंत येऊ शकल्या नाही, पण ह्या आमच्या लाडक्या बहिणी इथपर्यंत आल्या आणि त्यांना खरंच त्यांचे आसू पाहून, त्यांच्या डोळ्यावरचा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला पण खूप समाधान वाटलं की आपल्या हातून एक चांगल्या, ज्या लोकांना कोणी नसतं, दवाखान्यात कोणी राख्या बांधायला येऊ शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन आझाद हिंद महिला संघटना दरवर्षी रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असते.